सध्या बाजारामध्ये फुलगोबी म्हणजेच फ्लॉवर इझिली अवेलेबल आहे. मग म्हटलं चला मस्त असा गुबगुबीत काटोकाट भरलेला आणि चविष्ट असा पराठा करूया. या व्हिडिओमध्ये सांगितलेले टिप्स वापरून जर तुम्ही पराठा बनवलात तर तो अगदी ढाबा स्टाईल परफेक्ट असा काटोकाट भरलेला गुबगुबीत आणि चविष्ट असा पराठा होईल. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर येथे मी फ्लॉवर कट करून घेतलेला आहे, हवं तर तुम्ही किसून घेऊ शकता. त्यानंतर मी मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून मध्यम असा, म्हणजे जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही, वाटून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालायचं आणि तसंच ठेवून द्यायचं. दहा मिनिटानंतर त्या मिश्रणाला चांगलं असं पाणी सुटतं. तर त्यानंतर एक सुती कापड घ्यायचा आणि त्यामध्ये हे मिश्रण घालून चांगलं करकरून असा फ्लॉवर पिळून घ्यायचा आणि जे पाणी आहे ते तसंच ठेवून द्यायचं, ते आपण वापरणार आहोत. आणि जो आता हा फ्लॉवर आहे तो सुद्धा तसाच ठेवून द्यायचा. ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करून पहा, अगदी चविष्ट असे पराठे होतात आणि सारणसुद्धा एकदम व्यवस्थित तयार होतं. आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपण पराठ्याला लागणारं पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी येथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक मोठा चमचा तेल घालायचं आहे आणि ढाबा स्टाईल चव येण्यासाठी त्यामध्ये एक दोन मोठे चमचे बेसन घालणार आहे. आता हे सगळं चांगलं पहिला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर येथे मी जे आपण पिळून घेतलेलं Flowercha paratha होतं ते वापरलेलं आहे. गरज वाटल्यास त्यामध्ये पाणी ॲड करून चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे, एकदम मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण चपातीला वगैरे जसं पीठ मळतो त्या पद्धतीने. आता हे दहा मिनटं तसंच ठेवून देऊयात. तर सारणासाठी येथे मी फ्लॉवरमध्ये एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा वाटून घेतलेल्या. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर बेसिक मसाले जसं की लाल तिखट एक पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, धनेजिरे पूड एक चमचा, हळद पाव चमचा घालायचे आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त येथे करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल चांगलं असं तापलं की त्यामध्ये एक पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले असे तडतडले की एक पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओव्याने खूप छान टेस्ट येते, नक्की घाला. त्यानंतर एक पाव चमचा हिंग घालायचा आहे.
एक पंधरा ते वीस सेकंद चांगलं परतून घेतलं की त्यामध्ये हे जे आपण सारण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल तेलामध्येच सगळे मसाले का घातले नाहीत, तर इथे आपल्याला त्याची भाजी तयार करून घ्यायची नाहीये, सारण तयार करून घ्यायचं आहे. हलकासा ताप त्याचा क्रंचीनेस तसाच राहिला पाहिजे. आपल्याला फक्त हे सारण थोडंसं मऊ तयार करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी त्यामध्ये फ्लॉवरमध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे त्या अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. आता एक साधारणतः मिनिटभर आपण हे चांगलं परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हे सारण तुम्ही अगदी आदल्या दिवशी बनवून दुसऱ्या दिवशी वापरू शकता, त्याला कुठेही पाणी वगैरे काहीही सुटत नाही. तरी ते आपलं सारण तयार झालेलं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो आता अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे थोडासा. त्यानंतर त्याला तेल लावायचं, थोडंसं पीठ त्यावर भुरभुरायचं आहे आणि जे आता आपण सारण बनवलेलं होतं ते घालायचं आहे. सारण हे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच वापरायचं आहे पराठा बनवण्यासाठी. तर आता व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने अशा पद्धतीने हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. ही पहिली पद्धत झाली आणि दुसरी पद्धत मी पुढे सांगणारच आहे. आता हा पराठा आपल्याला हलक्या हाताने लाटायचा आहे, कडेकडेने लाटत घ्यायचा आहे. साईडने बारीक आणि मधी गुबगुबीत असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. वर असं सारण दिसत आलं की पराठा लाटायचा थांबवायचा आहे. तर कडेने बारीक आणि आतून गुबगुबीत असा पराठा लाटून झालेला आहे. तवा देखील छान गरम झालेला आहे, त्यावर आता आपण तेल लावून घेऊयात. त्यानंतर जी आपली वरची लाटलेली बाजू असते ती खाली टाकायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. आता खालून पराठा चांगला भाजत आलेला आहे. आता आपण हा परतून घेऊयात. आता परतून दुसऱ्या साईडने देखील छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. वरून थोडं तेल, तूप किंवा बटर तुम्हाला जे आवडेल ते लावायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता खालून सुद्धा मस्त असा भाजलेला आहे. सुरुवातीला लो टू मीडियम गॅसवर पराठे भाजायचे आणि शेवटी मोठ्या गॅसवर पराठा भाजून घ्यायचा, म्हणजे खरपूस असा पराठा भाजला जातो. तर आता दुसऱ्या पद्धतीमध्ये पिठाच्या अशा प्रकारे गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने वळवून त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये सारण भरायचं आहे. मधला भाग हा गुबगुबीत असला पाहिजे आणि कडेनं बारीक असं बारीक तयार करून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये सारण भरायचं आणि व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने गोळा बंद करून घ्यायचा आहे.
आणि हलकं हलकं पीठ लावत लावत आता हलक्या हाताने हा सुद्धा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. साईडनेच शक्यतो लाटत घ्यायचा आहे, म्हणजे मध्ये गुबगुबीत आणि साईडने बारीक असा पराठा लाटला जाईल. तर दुसरा पराठा लाटून तयार आहे. वर जी लाटलेली बाजू असते ती खाली टाकायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. सुरुवातीला लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आणि पराठा भाजत आला की लास्टला मोठ्या गॅसवर पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपला मस्त असा दुसरा पराठासुद्धा भाजून तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी काटोकाट भरलेला आणि अगदी ढाबा स्टाईल परफेक्ट अशा चवीचा Flowercha paratha तयार झालेला आहे. तुम्ही हा नाश्त्यासाठी, टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. एकदम चवीला मस्त लागतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.